माझं नाव आहे शंतनू कुकडे मी रेड हाऊस फाउंडेशनचं प्रेसिडेंट आहे आणि दोन हजार एकवीस डिसेंबरमध्ये आम्ही आमच्या सा संस्थेचं काम सुरू केलं गेट या ठिकाणी मला प्रेरणा सोशल सर्विससाठी इथून मिळाले की माझे दोन तीन प्लॉट्स होते ग्रामीण क्षेत्रामध्ये आणि मी तिथं जायचो परिस्थिती बघायला वगैरे आणि लोकल लोकांशी संबंध ठेवून मला बरेच काय काय गोष्टी काय की जरी आपण एकवीस शताब्दीमध्ये आलो आहे तरी खूप काय काय एरियाज आहे महाराष्ट्रामध्ये जे खूप मागास आणि अंडर डेव्हलप्ड आहे तिथं काहीच सुविधा नाही आहे आणि लोकांना खूप त्रास आणि निराशा आहे या एरियाजमध्ये तर आम्ही चॅलेंज घेतलं की कुठं ना कुठं आपण सुरुवात करू त्यांचे काय प्रॉब्लेम्स सोडवण्यासाठी आणि आम्ही सुरुवात केली काय काय मेडिकल औषधं वगैरे टूथब्रश टूथपेस्ट आणि केसामध्ये तेल टाकण्याचे हे सगळे जे बेसिक हायजिनचे प्रॉडक्ट्स आहे त्या वाटून आम्ही सुरुवात केली त्याच्यानंतर जसे लोकांची मागण्या वाढले तर आम्ही ब्लँकेट वाटायला सुरुवात केली आजपर्यंत आम्ही जवळजवळ पन्नास हजार ब्लँकेट वाटप केले आणि त्याच्यानंतर खूप मागणी होती काय काय ग्रामीण क्षेत्रामध्ये स्ट्रीट लाईट साठी कारण रात्री लोकांना भीती वाटायची बाहेर यायला साप वगैरे आणि जंगली जनावर असतात खेडेपाड्यामध्ये तर आम्ही स्ट्रीट लाईट्स लावले बरेच ठिकाणी सोलरचे आणि काय काय ठिकाणी रेंज नव्हते त्या खेपाड्यामध्ये आम्ही बूस्टर लावले आणि रेंज आम्ही सुरुवात केली तिथं बीएसएनएल एल आणि जिओ ची आमचं काम जास्त करून मानशेट भोर मग मुरड मध्ये जोरात चालू आहे मळवलीमध्ये पण आमचे सेंटर आहे आणि लेटेस्ट आमची एक शाखा उघडली आहे आम्ही अजिजनगर हैदराबादमध्ये तेलंगाणामध्ये तर आमची एक कंपनी आहे ग्लोबस मेडिकल आम्ही स्पाइनमध्ये नंबर वन आहे इंडियामध्ये आणि आमचे सी एस आर तर्फे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो आमचे दुसरं काही सोर्स नाही आहे फंडिंगचं आणि आम्ही कोणी एजंटस वगैरेला एंटरटेन करत नाही आम्ही डायरेक्ट लोकांपर्यंत सगळी मदत पोहोचवतो सर ही जी इतकी मोठी तुम्ही मदत इतक्या सगळ्या लोकांपर्यंत महाराष्ट्राचं नाही महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा करा तर पण सीएसआ जे आहे दोन अडीच टक्केच आहे हो तर, है, है।, है ना आपण असं दिसून येतं की तुमची मदत होत असेल दुखावणार त्याच्याबद्दल काय हो मागच्या वर्षी आम्ही टोटल साडेसहा कोटी रुपये खर्च केले त्याच्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कॉस्ट फक्त एक ते दीड टक्के आहे आमचे जे फॅसिलिटीज मेंटेन करायला बाकी सगळे हेल्प डायरेक्ट आम्ही लोकांपर्यंत पोस्त केले आणि या वर्षी आम्ही नऊ ते नऊ कोटी रुपये आम्ही खर्च केले आमच्या सोशल सर्व्हिससाठी साठी सर आम्ही ऐकलंय तुम्ही वाटप पण करता आपले तृतीय पंथी मला किंवा पुण्याचं त्यांनाही त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना काय काय मदत करता त्याच्या रेड लाईट मध्ये खूप लोक काम करतात पहिल्यापासून पण आम्ही जे रिलेशनशिप स्थापित केली या लेडीज बरोबर एक खूप युनिक आहे आम्ही काही काही गिफ्ट आयटम्स दिले मागच्या मीटिंगमध्ये आणि आता आमच्याकडे हे रॅशन एक महिन्याचं रॅशन पण आम्ही वाटप करणार आहे गरीब लोकांमध्ये आमचा हेतू हे आहे की लोकांना कळलं पाहिजे की काही लोक आहे ज्यांना काळजी आहे त्यांची फक्त आम्ही वादे देत नाही आणि काय काय लेडीज आहे रेडलाइट एरियामध्ये जे वृद्ध आहे जे, जी है, काई -काई आहे, जे, है, जे काम करू शकत नाही ते आजारी आहे काय काय रस्त्यावरती पण आहे तर आमच्याकडे आहे फॅसिलिटीज जिथं मी या लेडीजला ठेवू शकतो तर हळूहळू रिलेशनशिप बिल्ड करून आम्ही ह्या लेडीजला लेडीज ला ठेवणार आहे आंबागाव मध्ये तुमचं काम खूप प्रेरणादायी आहे समाजाने प्रेरणा पाहिजे तर या अशा प्रेरणा देण्यासाठी समाजासाठी तुमच्याकडनं काय सांगायचं मला समाजाला एकच सांगायचं की जेव्हा सरकार म्हणते की आमचं बजेट आहे दहा कोटी रुपये तर खरोखर फक्त पन्नास लाख रुपये पोचत गरीब लोकांपर्यंत ही सत्य स्टैटिस्टिक्स आहे तर आमच्या संस्थेमध्ये असं नाही आम्ही नाईन्टी एट पर्सेंट आमचे पैसे डायरेक्ट लोकांपर्यंत आम्ही पोच करतो हीच आमची सक्सेस स्टोरी आहे आणि आम्हाला लोकांना आव्हान द्यायचं की तुम्ही पण या आमच्या बरोबर आमचे हात मजबूत करा आणि तुम्ही पण सोशल सर्व्हिस करा सीएसआर करा आणि तुम्ही बघा किती फायदा होतो तुम्हाला आहे पक्षाच मायनॉरिटीच पद घेऊन काम करत आहात तुमच्या समाजाला मतदान कोणालाही ते करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी काही तुमच्याकडे आहे का म्हणजे प्लॅन माझा एकच निरोप आहे आमच्या समाजाच्या लोकांसाठी की जो कॅन्डिडेट आहे जो करप्शन फ्री आहे त्यांना तुम्ही निवडून आणा आणि जे आपली सेवा करणार पुढले पाच वर्ष आणि समाजाच्या विकासासाठी काम करणार असे लोकांना तुम्ही निवडून आण तुमच्या समाजाशी तुमचं काय कनेक्शन आहे आहे आमच्या समाज मध्ये पुण्यात पाच बिशप आहे तर आम्ही त्यांना सल्ला देतो आणि सगळे मोठे कार्यक्रम आतापर्यंत मीच ऑर्गनाइज करत होतो जर ते पाच हजार लोकांसाठी असेल पन्नास हजार किंवा दीड लाखापर्यंत एस एस पी एम एस ग्राउंड वर आम्ही आम्हीच आमच्या कमिटीतनेच ऑर्गनाईज केलं आमचे लोक सुशिक्षित आहे आमच्या शाळा आहेत काही काही गरीब लोकांना आमच्या समाजाचे त्यांना फ्री एज्युकेशन देतो तर आमचं मेन फोकस आहे की